नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. दिनांक पंचवीस वार रविवार, दिनांक ओवळा येथे बिनजोडचा भव्य दिव्य असं मैदान होणार आहे. मित्रांनो, या मैदानासाठी आपला सर्वांचा ला लाडका हुकमी एक्का बकासूर येणार का? तर मित्रांनो, दुसरा एक कार्यक्रम होता गौतमी पाटीलचा, परंतु गौतमी पाटीलचा कॅ कार्यक्रम कॅन्सल झाला आहे असं वाटत आहे. परंतु आपला सर्वांचा लाडका बकासूर हा तेवीस तारखेच्या कोळ्याच्या मैदानावर होता, परंतु काही कारणास्तव गाडी फॉल झाली आणि गाडी सेमीतून बाहेर झाली. परंतु आपला बकासूर हा पंचवीस तारखेला त्याच्या घरच्या मैदानावर म्हणजे ओवल्याच्या मैदानावर शंभर टक्के येण्याचे चान्सेस आहेत. बघूया आता पंचवीस तारखेला आपण बकासूर हा ओवल्याच्या अड्ड्यावर अड्ड्यावर दिसतोय का? मित्रांनो, जर बकासूर आला तर शंभर टक्के आपल्याला मोठी शर्यत बघायला मिळू शकते पंचवीस तारखेला, कारण की पंचवीस तारखेला इतिहासाची पूर्णावृत्तीसुद्धा होऊ शकते, कारण की मागील वर्षी याच मैदानात बकासूरने इतिहास घडवला होता. परंतु बघू आता परत यावेळी काय होतं आहे, पंचवीस तारखेला बकासूर येतोय की नाही येतोय ते आपल्याला पंचवीस तारखेला मैदानातच समजेल. धन्यवाद.